मंडळी, सोशल मीडिया म्हटलं की चर्चा तर आलीच, पण 90च्या दशकात जेव्हा सोशल मीडियाचा जास्त वावर नव्हता तेव्हाही एका गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा व्हायची. ती चर्चा आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अभिनेत्री सोनाली बेंद्रे यांच्या लव्ह स्टोरीची. त्या काळी आणि काही प्रमाणात आत्ता सुद्धा सोनाली बेंद्रे यांचं नाव राज ठाकरे यांच्याशी जोडलं जातं. त्यात काही दिवसांपूर्वी त्या दोघांचा एक व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होत होता. त्यामध्ये सोनाली बेंद्रे राज यांना इशारा करत सोबत यायला सांगतात. त्या व्हिडिओवरून थांबलेल्या चर्चांना पुन्हा एकदा नव्यानं उधाण आलेलं होतं. तसं बघायला गेलं तर सोनाली बेंद्रे यांचा भयंकर मोठा चाहता वर्ग आहे. एक काळ असा होता जेव्हा प्रत्येकाच्याच तोंडात सोनाली बेंद्रेचं नाव होतं. आज तिनं तिच्या अभिनयाच्या जोरावरती एक वेगळं स्थान निर्माण केलंय. तिचे कितीतरी चित्रपट सुपरहिट ठरले, पण असं असलं तरी सुद्धा ती तिच्या पर्सनल लाईफमध्ये काय काय करते याचीही तितकीच चर्चा होत असते. तशी राज ठाकरे आणि सोनाली यांचीही होतीये. पण ही चर्चा सोनालीला रुचलेली दिसत नाहीये. आज अनेक वर्षांनंतर तिनं त्यांच्या नात्यावरचं मौन सोडलंय. नेमकं काय म्हणालीये सोनाली बेंद्रे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, हा किस्सा आहे 90च्या दशकातला, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्र आणि प्रामुख्यानं मुंबईतलं अख्खं राजकारण फिरत होतं. शिवाय सगळं बॉलिवूड सुद्धा मुंबईत वसल्यानं ठाकरे कुटुंबाचा चित्रपट सृष्टीमध्ये चांगलाच प्रभाव असायचा. अशाच प्रकारे राज ठाकरेंची सुद्धा बॉलिवूड इंडस्ट्रीशी चांगलीच जवळीक होती आणि आजही आहे. त्यामध्ये 90च्या दशकात सोनाली बेंद्रे टॉपची अभिनेत्री होती. तिचा आग हा मूव्ही पाहून तर राज ठाकरे वेडे झाले होते असंही बोललं जातं. त्यामुळे तेव्हापासून ते आजपर्यंत राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्या मैत्रीची चर्चा सर्वदूर आहे. पण यात तिचं राज ठाकरेंसोबत अफेअर होतं अशीही चर्चा होती. पण त्या दोघांनीही केव्हाच त्यांचं नातं जाहीर केलं नाही किंवा स्वीकारलंही नाही. या व्यतिरिक्त मायकल जॅक्सन ज्यावेळी भारतामध्ये शो करण्यासाठी आलेला होता तेव्हा सुद्धा sonali bendre raj thackeray यांच्यासोबत विमानतळावरती त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेली होती. तेव्हा सुद्धा त्यांच्या नात्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तेव्हाच्या एअरपोर्टवरील फोटोंनी आणि व्हिडिओंनी तर आत्तापेक्षाही जास्त कहर केलेला होता. सोनाली बेंद्रेने त्यावेळी अस्सल मराठी पारंपरिक पोशाख केलेला होता. मराठी साडी, केसात गजरा होता, तर राज यांनी सुद्धा कुर्ता पायजमा असलेलं नेहरू जॅकेट घातलेलं होतं. त्यानंतर आता म्हणजेच 1996 नंतर थेट 2025 मध्ये राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे एकत्र दिसलेत. त्याचं झालं असं, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथे मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भव्य असं पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये दिग्गजांनी कविता वाचनही सादर केलं. यात मग ज्येष्ठ गायिका आशा भोसले, छावा चित्रपटातील त्याच्या भूमिकेमुळे लोकप्रियतेच्या शिखरावरती पोहोचलेला अभिनेता विकी कौशल, रितेश देशमुख, सोनाली बेंद्रे, आशुतोष गोवारीकर, दिग्दर्शक नागराज मंजुळे, ॲड गुरु भरत दाभोळकर, महाराष्ट्र टाइम्सचे मुख्य संपादक पराग करंदीकर, राजीव खांडेकर, महेश मांजरेकर, लक्ष्मण उतेकर अशा सगळ्या मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावलेली होती. या दरम्यान सोहळ्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले, पण त्या सगळ्या व्हायरल व्हिडिओंपेक्षा एका व्हिडिओने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलेलं होतं. त्या व्हिडिओतून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्यातील मैत्री दिसून येते. जनसत्ताच्या एका रिपोर्टनुसार राज ठाकरे विवाहित असताना त्यांचं सोनाली यांच्यासोबत अफेअर असल्याचं बोललं जातं. मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पुतण्याच्या विवाहबाह्य संबंधांचा तीव्र विरोध केलेला होता आणि याचा फटका ठाकरे कुटुंबासोबतच शिवसेना आणि राज यांच्या राजकीय प्रतिमेला बसेल असं बाळासाहेब यांचं मत होतं. त्यामुळे हे नातं तिथेच थांबलं असंही बोललं जातं. आता या सगळ्या चर्चांना तसा काही आधार नाहीये, पण चर्चा मात्र झालेल्या होत्या एवढं नक्की आहे. पण मंडळी, त्यानंतर राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे कधी भेटलेच नाही. त्यानंतर 30 वर्षांनी राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं एकत्र दिसले, ज्यामध्ये सोनाली बेंद्रेने व्यासपीठावरती अमित ठाकरे यांच्या पाठीवरती थाप दिली, तर शर्मिला ठाकरे, राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे असे तिघे सुद्धा एकत्र गप्पा मारत उभे असतानाच अचानक शर्मिला यांनी काहीतरी मिश्किल टिप्पणी केल्यानं सोनाली यांना मिठी मारत हसताना सुद्धा पाहायला मिळालं. हे आता त्यांच्यासाठी जरी नॉर्मल असलं तरी सुद्धा नेटिझन्सनी मात्र यावरती चांगल्याच भन्नाट अशा कमेंट केलेल्या आहेत. यानंतर दुसरा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये व्यासपीठावरती जाताना सोनाली बेंद्रेने राज ठाकरेंना केलेला इशारा सुद्धा कॅमेऱ्यामध्ये टिपला गेलेला आहे. यामध्ये सोनाली राज यांना खुणावताना दिसते. पुढे हेच क्षण सोशल मीडियावरती वाऱ्याच्या वेगानं व्हायरल झाले, ज्यावरती आता सोनाली बेंद्रेनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. यामध्ये ती म्हणते की मी माझ्या बहिणीशी बोलत होते, लोक जेव्हा आमच्याबद्दल असं काहीतरी बोलतात ते मला बिलकुल आवडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं कुटुंब यामध्ये सहभागी आहे. आमच्या घराचे आणि ठाकरे कुटुंबियांचे चांगले संबंध आहेत, आमचं जुनं नातं आहे. माझे भाऊजी क्रिकेटपटू आहेत, तसेच ज्या आम्हाला इंग्रजी शिकवायच्या त्या माझ्या बहिणीच्या सासूबाई या रुईया कॉलेजमध्ये HOD आहेत. त्यानंतर राज ठाकरेंची बायको म्हणजेच शर्मिला ठाकरे, त्यांची आई आणि सोनाली हिची मावशी या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत, त्यामुळे त्या गोष्टीचा एवढाच बाऊ करू नये, आमच्यामध्ये तसं काहीही नाहीये असं स्पष्टीकरण आता त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओवरती सोनालीने दिलेलं आहे. मंडळी, दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. सोनाली बेंद्रेने गोल्डी बहल सोबत लग्न केलेलं आहे, तिचा सुखी संसार सुद्धा सुरू आहे. तर राज ठाकरे यांची राजकीय कारकीर्द सुद्धा बहरत आहे. त्यांच्या मोठ्या लेकाचं लग्न झालंय, ते आजोबा झाले, त्यामुळे असतील नसतील त्या जुन्या गोष्टी आता काळाच्या ओघ्यात मागे पडल्यात आणि उरलंय ते केवळ निखळ मैत्रीचं नातं. बाकी आता यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.